हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत आपले सकाळचे जे मॉर्निंगचे रुटीन असते ते शेअर करणार आहे. तर आशा करते की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल आणि तुम्ही व्हिडिओ नक्की एन्जॉय कराल. तर चला मग व्हिडिओला केली आहे सुरुवात. तर आत्ता सकाळचे 6 वाजलेत आणि बाहेरचं सगळं आवरलेलं आहे माझं. तर बाहेरचं कसं आवरते याचा व्हिडिओ मी आधीच शेअर केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथे चेकआउट करा. तर बाकीचं सगळं बाहेरचं आवरलेलं आहे माझं. तर आता फक्त जे आता आहे ना, मी पाणी ठेवलं आहे आंघोळीला आणि घर वगैरे झाडलं आहे आणि इथे पाणी गरम करून द्यायचं आहे साहेबांना प्यायला. ते दररोज पितात सकाळी कोमट पाणी, तर तेच पाणी मी इथे गरम करते. नंतर ब्रश वगैरे करून मग आंघोळ वगैरे करणार. आणि थोडीशी गरम पाणी केलं आहे, त्यात हळद टाकते थोडीशी आणि तेच पाणी मी त्यांना देणार आहे प्यायला. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि देवपूजा पण झाली आहे. मी इथं देवासमोर छोटीशी रांगोळी काढते, मोठी नाही काढत रांगोळी, कारण शाश्वती लगेच पुसून टाकते रांगोळी, त्यामुळं मी छोटीशीच काढत असते आणि कधीतरी मोठी पण काढते, पण आज छोटीशीच काढणार आहे. तर माझी आंघोळ वगैरे झाली आणि देवपूजा पण झाली. आता मला डब्बा वगैरे बनवायचा आहे.
तर आपल्याला दररोज सकाळी उठून तीच कामे करायची म्हणलं की कंटाळा येतो, पण कधी ना आपण आहे ना तेच कामे अगदी फ्रेश मनाने जर केले ना तर कंटाळा येत नाही आणि कामाला उत्साह पण येतो. आणि जर तर हेच जे आपलं दररोजचं काम आहे ना ते अगदी आपण फ्रेश होऊन जर केलं ना तर मग आपल्याला कामाला पण उत्साह येतो आणि आपली कामं पण पटपट होतात. तर माझी देवपूजा वगैरे झाली आणि आता मी इथं चहा ठेवते. थोडासा चहा घेतला ना मग आणखीन फ्रेश वाटतं आणि पुढची कामं पण पटपट होता. तर चहा घेतला की मग मला भाजी टाकायची आणि आज मटकीची भाजी बनवणार आहे मी, साधीच म्हणजे सुकीच भाजी बनवायची डब्याला तिघांनाच, मला तर उपवास आहे. तर मग मी चहा वगैरे घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर मी चहा वगैरे घेतला, नंतर पीठ मळून ठेवलं. म्हणजे कसं आधी पीठ मळलं ना तर थोड्या वेळ भिजतं, तर मग पीठ वगैरे मळून ठेवलं आणि नंतर मटकी वगैरे धुवून ठेवली आणि आता मी मटकीची भाजी टाकते. तर कांदा मी कापून टाकला होता, जिरे मोहरी, कांदा चांगला लाल परतून घेतला आणि त्याच्यानंतर त्यात मटकी टाकली, थोडीशी हळद टाकली, लाल तिखट टाकलं आणि मीठ टाकते आणि हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यात पाणी नाही टाकायचं बिलकुल. जर आपण पाणी टाकलं सुक्या भाजीला तर भाजीची चव जाती, मला तरी असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते सांगा मला. तर मी पाणी बिलकुल टाकीत नाही सुकी भाजी करायची असेल तर. कोथिंबीर टाकते आणि थोडंसं तेल आणखीन टाकणार आणि थोडंसं झाकण ठेवलं की एकदम मटकी छान शिजते, पाण्याची वगैरे काही गरज पडत नाही. तर मी इथं मटकी टाकली आणि छोट्या गॅसवर ठेवली आता. तर लगेच चपात्या बनवून घेते.
मुलांना नाश्ता पण दिला आहे, त्यांनी नाश्ता पण केला आहे आता. आणि शिवची पण आंघोळ झाली, शाश्वतीची बी आंघोळ झाली. तर माझ्या चपात्या वगैरे सगळं बनवून झालं आहे. आता मी जागच्या जागी वस्तू ठेवून देते, मिठाची बरणी आणि मसाल्याचा डबा, ते शिवचा डबा भरून दिला आहे, तो गेला आहे. आणि ते शाश्वतीचा डबा मी तिला थोडीशी कमी तिखटाची आधी मटकी काढून ठेवली होती, तर तीच तिच्या डब्यात भरलेली होती. आणि साहेबांचा डबा इथं भरते मी. डब्यात काही एवढं देत नाही मी, म्हणजे शेंगदाणे वगैरे देत असते साहेबांना, काकडी आणि दही देत असते. पण आता एवढ्यात म्हणजे पाऊस येतो आहे त्याच्यामुळे ते दही पण नाही नेत आता, तर फक्त शेंगदाणे आणि काकडी वगैरे असली तर देते, पण आता काकडी पण नाही आहे आता सध्या, तर फक्त शेंगदाणेच देणार. आणि दोघांचा पण टिफिन भरून देते, मग शाश्वतीला पण ते घेऊन जातील. आणि थोडीशी मटकी शिल्लक होती तर ती म्हटलं वाटीत काढून ठेवा, मग नंतर कसं भांडे बिंडे रिकामे होतात, मग पटपट घासता येतात, परत रिकामे करा आणि ते त्यात वेळ जातो. मग ज्यावेळेस आपण डबा भरतो त्यावेळेसच मी भाज्या वगैरे काढून ठेवते, का भांडी रिकामी होता मग परत म्हणजे भांडी वगैरे भरण्याचा प्रश्न येत नाही. तर थोडंसं लोणचं पण देते मी त्यांना, मुलं नाही खात लोणचं, शाळेत नाही नेत, घरी असल्यावर खातात पण शाळेत नाही नेत ते, त्यामुळे मग शाश्वतीचा डबा भरला आहे मी. आणि तिचे टिफिन बॉक्स आणि पाण्याची बॉटल भरून दिली मी तिला. तर तिला थोडंसं पाऊस येत होता, म्हणजे रिमझिम येत होती, तर तिला गार लागत होतं. ती म्हटली मम्मी मला स्वेटर दे, मग तिला मी स्वेटर दिलं, घातलं तिने स्वेटर. आणि यांना गाडी काढायची, दोन वर पोर्चमध्ये गाडी असती, तर ती थोडासा पोर्च जरा उंच वाटतो, त्यामुळे गाडी काढायला थोडंसं उंच आहे जरा, पण काही हरकत नाही, येते काढायला. तर आता शाश्वती पण निघाली शाळेत आणि हे पण चाललेत. मॅडमची लय नखरे असतात आमच्या. तर चालली गेली ती आता शाळेत. तिला सोडल्याशिवाय माझं काहीच काम दुसरं सुधरत नाही, त्यामुळे तिला मी दिलं गाडीवर बसून आणि मग ती गेली आता. तर कालचे सुकवलेले कपडे होते तर ते थोडेसे ओलेच होते, म्हटलं रात्रीच्या पावसात ओले होते बाहेर पोर्चमध्ये, त्यामुळे मी घरात आणून टाकले होते इथं बेडवर. दोन्ही बेड हे रिकामीच असतात, कोणी झोपत नाही त्याच्यावर, तर मग तिथं टाकले होते. तर ते मी जी दररोजच्या कपड्यांसाठी टोपली आहे ना ती मी इथंच ठेवत असते एका कोपऱ्यात, म्हणजे बाथरूमच्या आणि त्याच्याजवळच पडते ती. मुलांना सोपं पडतं कपडे घ्यायला. आणि माझे टॉप होते दोन, ते मी बेडच्या वॉर्डरोबमध्ये आणून ठेवले. नंतर मग सोफ्यावरची cleaning करते. दररोजच मी सोफ्यावरची सगळं धूळ वगैरे झटकून घेते, कारण तुम्हाला आधीच्या व्हिडिओत सांगितलं मी की मला सोफ्याचे कवर वगैरे भेटले नाही इथं, पण बऱ्याचशा वस्तू अजून आणायच्या राहिल्या आहेत माझ्या, तर त्या आणणार आहे मी, पण जेव्हा नगरला जाणं होईल त्यावेळेसच आणता येतील. आता सध्या असंच चाललं आहे, त्याच्यामुळं मी त्याच्यावर आहे ना बेडशीट टाकते, कारण सोफ्याचं ते काय म्हणतात त्याला, ते खूप खराब होतं, म्हणून मग असे बेडशीट टाकले मी त्याच्यावर. तर हे माझे दररोजचेच काम आहे, म्हणजे सोफा वगैरे क्लीन करणं, सोफ्याजवळचं जे फर्निचर आहे आपलं ते पुसणं, परत टीव्हीचा कॉर्नर वगैरे ते पुसून घेणं, खिडक्या वगैरे. खिडक्या तर मी डेली पुसते, मला थोडीशी जरी धूळ दिसली ना खिडक्यावर तर मनाला चांगलंच वाटत नाही. ती धूळ वगैरे असली तर मी त्याच्यासाठी 10 मिनटं देते, म्हणजे देतेच दररोज दररोज ते सगळं क्लीन करून घेते. आणि आता माझं सगळं झालं आहे आवरून, तर फायनली आता मी घर झाडायला घेतलेत, तर सगळं घरात झाडू मारून घेते. ऑलमोस्ट माझं सगळीकडे झाडू मारून झालं आहे, किचन, दोन्ही बेड आणि आता हॉलमधलं भरून मग नंतर कपडे वगैरे भिजू घालणार. तर आज कपडे पण थोडेच आहे, म्हणजे ड्रेस नाही आहे कुणाचे, साहेबांचा पण ड्रेस नाही आहे. तर आधी मी बनेल व्हाईट बनेल असतात ना ते आधी भिजवून घेते आणि बाजूला ठेवते, त्यानंतर बाकीचे कपडे टाकते, कारण बाकीच्या कपड्यांचा मळ आहे ना व्हाईट बनेलला लागतो आणि मग बनेल काळ्या वगैरे पडतात, म्हणजे खराब दिसतात. त्यामुळे मी नेहमी आधी बनेल भिजू घालते आणि त्या बाजूला ठेवते. तर लगेच बाथरूम पण घासून घेते. मी हार्पिक टाकले बाथरूममध्ये, रेड हार्पिक, तर घासून घेते आता लगेच. आणि टॉयलेट आणि बेसिन मी सकाळीच म्हणजे आंघोळीच्या आधीच घासत असते. मला सवयच येते की दररोज सकाळी आंघोळीच्या आधी टॉयलेट आणि बेसिन घासायचं आणि नंतर फक्त मग मी बाथरूमच घासते. तर आता घरं वगैरे सगळं झाडून झाले आणि बाथरूम पण घासते, कपडे भिजू घातलेत, आता फक्त फरशी पुसायची आणि किचन वगैरे पुसून भांडे वगैरे आवरायचे. तर बाथरूम पण झालं आहे माझं घासून आणि मी आता इथं धुवून घेते सगळं व्यवस्थित. आता धुवून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
तर पाणी भरण्यासाठी म्हणजे एक ड्रम आणतो ना, तर मग त्यातून माठात बसतं पाणी आणि थोडंसं उरतं, तर मग मी हंड्यात भरून ठेवत असते, जेणेकरून स्वयंपाकाला पण घ्यायला सोपं पडतं आणि ड्रम पण खराब होत नाही. कारण ड्रममध्ये जर आपण पाणी ठेवलं ना जास्त, म्हणजे कंटिन्यू पाणी ठेवलं तर मग ड्रमला शेवाळ येतं. त्यामुळे मी नेहमी असं 2-3 दिवसामिळून हा हंडा घासून काढते आणि माठात पाणी ओतते आणि नंतर मग उरलेलं पाणी ड्रममध्ये हंड्यात ओतून ठेवते. आणि नंतर आता माझे जे भांडे राहिले होते ते बी घासते मी. आणि मी भांडे घासताना नेहमी आधी काय करते, ग्लास वगैरे घासून घेते, कारण आपले चहाचे दुधाचे भांडे असते ना, ते जर आपण आधी घासले तर भांड्यांचा वास पण येतो, दुधाचा त्याचा वास लागतो भांड्यांना. त्यामुळे मी नेहमी असंच करते की आधी चहाचे भांडे नंतर घासते आणि ग्लास वगैरे ते सगळं दुधाची किटली ते आधी घासून घेते. आणि आज आहे ना माझ्याकडून असं झालं आहे की रात्री मला सांगायचं लक्षच नाही गावाकडे की दूध पाठवू नका म्हणून. तर आज भरपूर दूध शिल्लक आहे, कालचंच एक दीड लिटर, कालचं 1 लिटर असं बहुतेक आणि आजचं 1-1.5 लिटर, म्हणजे भरपूर दूध झालं. आता उद्या सांगावं लागेल की दूध देऊ नका म्हणून. आमचं घरचंच दूध आहे, पण मग ते डेअरीला तरी जातं. तर भांडे वगैरे घासून झाले माझे आणि आता मी किचन पुसते इथं. भांडे घासून मी बाजूला ठेवून दिले. किचन मी दररोज नाही घासत, जर जास्त खराब झालं आणि आठवड्यातून 2दा किंवा 3दाच घासते, दररोज नाही घासत किचन, म्हणजे गॅसची शेगडी पण. मी इथे स्प्रे बनवून ठेवला एक, तो फक्त त्याच्यावर मारते आणि किचन वाट्यावर आणि मग पुसून घेते. तर अशीच असतात माझी दररोजची कामे. आणि असं काम केलं ना पटपट तर मग कंटाळा पण येत नाही आणि कामाची घाई पण गोंधळ पण होत नाही.
आणि मला नेहमी आधी किचन वाटा स्वच्छ करायला आवडतो, कारण जर किचन वाटा खराब दिसेल ना तर मला म्हणजे दुसरे काही कामच सुधरत नाही. त्यामुळे मी आधी कपडे राहून देते, पण किचन वाटा किचनवरचं सगळं आधी क्लीन करून घेते. आणि असं होतं ना कधी अचानक कुणी येतं मग ते असं मिसी दिसतं किचन वाटा, त्यामुळे मी पहिले आधी किचन वाटा क्लीन करून घेत असते आणि मग नंतर बाकीचे कामं करते. ते किचन वाटा माझा सगळा पुसून झाला आहे आता ऑलमोस्ट. खालचे जे आपल्या किचनच्या ट्रॉल्या आहे ना त्या पण म्हणजे हात वगैरे लागतात आणि समोरच तिथं मी चपाती बनवत असते वरच गॅसवर, तर त्याच्यावर पीठ पण थोडं थोडं पडतं, मग ते जरा खराब दिसतं. तर ते पण मी दररोज त्याच्यावर एक कापड मारून घेते किचन वाटा पुसायच्या वेळेसच, म्हणजे ते पण क्लीन होऊन जातं आणि दिसायला पण खराब दिसत नाही त्यामुळे. आणि ती कामे झाल्याच्यानंतर किचन वाटा ते झाल्याच्यानंतर मी लगेच सगळं जे फर्निचर आहे ना त्याच्यावर पण एक कापड मारून घेते. सगळ्या फर्निचरवर आधी कापड मारते आणि नंतर मग खिडक्या वगैरे पुसून घेते. खिडक्या तर मी दररोज डेली पुसते, कारण मला धूळ अजिबात खिडक्यात तेव्हाच ब्लॅक ग्रेनाईट असल्यामुळे त्याच्यावर तेव्हाच धूळ दिसते, तर ते मला बिलकुल हे होत नाही, म्हणून मी दररोज खिडक्या पुसते. तर खिडक्या वगैरे सगळ्या माझ्या किचनमधल्या, हॉलमधल्या, दोन्ही बेडमधच्या सगळ्या खिडक्या पुसून झाल्या आहेत. आता मी पुसते, मग आज मॉपरनीच पुसते, कारण कधीतरीच मी मॉपरने पुसते, दररोज नाही पुसत. कसं आहे ना, दररोज आपण मॉपरने पुसलं ना तर निघत नाही एवढी फरशी चांगली. पण आज काल हातानेच पुसलं होतं, म्हणजे एक आठवड्यातून एखाद दोन वेळेस तरी मॉपरने पुसते आणि मग दररोज तर हातानेच लादी पुसते मी. हाताने पुसण्यात आणि मॉपरने पुसण्यात खूप फरक आहे. म्हणजे जशी आपण हाताने पुसू ती इतकी छान मॉपरने निघत नाही, म्हणजे कानाकोपऱ्यात असं व्यवस्थित जात नाही मॉप. तर हॉल आणि तिकडलं बेड माझं पुसून झालं आहे, आता इकडलं मोठं बेड पुसते. तर व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी जरा फास्ट घेतला आहे व्हिडिओ. आणि ते बेड पण पुसून झालं आहे माझं आणि टॉयलेट बाथरूम समोरची लॉबी पुसून घेते आणि ही पण एक किचन समोरची अशी मोठी लॉबी, तर ती पण पुसून घेते मी. आणि आता फक्त किचनच राहिलं आहे पुसायचं, तर किचन बी झालं आहे माझं पुसून. आणि आता तुम्हाला दाखवते मी, कपडे पण झालेत माझे धुवून आणि 11:45 वाजलेत आता. फक्त मला आहे ना कपडे वाळू घालायचे तेवढंच राहिलेलं आहे.
तर काही कपडे मी इकडं वाळू घातलेत आणि काही पुढं घालणार आहे. तर इथं बघा आपल्या गुलाबाला छानसं असं गुलाब आलेलं आहे आणि रिमझिम पाऊस येतो तो पण त्याच्यावर पडलेला आहे. तर तिकडे थोडेसे कपडे वाळू घातले मी आणि नंतर मग जे राहिले होते ना ते इकडं घातले वाळू, कारण हे वाळतात जरी सावलीत असेल ना तरी वाळतात आणि तसं पण ऊनच नाही आता, त्यामुळे कुठं जरी घातले तरी काही फरक पडत नाही, संध्याकाळपर्यंत सुकून जातात. आणि हे अलीकडे जे टॉवेल आणि कपडे दिसतात आहे ना तुम्हाला, त्या कालच्या पॅन्ट येतं ज्या सुकल्या नव्हत्या त्या थोड्याशा ओल्याच आहेत अजून, तर त्या मी आता घरात टाकते. आणि टॉवेल पण सुकले तर ते त्यांची पण घड्या घालून घरात ठेवून देते. चला मग मी पटपट कपडे टाकते सुकायला. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटेल. आणि प्लीज व्हिडिओला कमेंट करत जा. तर मी इथे आता टॉवेल वगैरे घड्या घालून घेते आणि तुम्हाला दाखवते की मी सगळं घर कसं स्वच्छ केलं आहे. आणि इथे थोडीशी मी कोथिंबीर लावली होती ती, आणि इकडं झाडाला फुलं भरपूर आलेले आहेत. तर हे बघा आता असं आपण सगळं स्वच्छ केलं आहे. तर हा मास्टर बेड आहे. टॉवेलाच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या आहे. आणि हे इथे आपल्या हॉलमध्ये सगळं असं दिसते एकदम स्वच्छ. खिडक्यात बी बघा तुम्हाला अजिबात धूळ दिसणार नाही. आणि हा छोटा बेड सगळं एकदम चकाचक झालंय. आणि आता तुम्हाला किचनमध्ये पण दाखवते, किचन पण सगळं क्लीन झालंय. ते इथे ही छोटी लॉबी, इथे बी बघा बेसिंग सगळं क्लीन केलंय आपण. किचन वाटा पण क्लीन झालाय. किचनचा व्ह्यू बघा असा आहे. चला तर मग I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.